नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक मोठा अपडेट समोर आलेला आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे दोन्ही हप्ते एकत्र जमा होणार आहेत. काय आहे ही बातमी जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. दर महिन्याला मिळणारा हप्ता लाडक्या बहिणीसाठी दिलासा आहे, पण सप्टेंबर महिन्याचा हप्ता अजूनही खात्यामध्ये जमा झालेला नाही. दिवाळी जवळ आलेली आहे आणि अनेक महिलांच्या मनात एकच प्रश्न निर्माण झालेला आहे की यावेळेस दीपावलीमध्ये हप्ता येणार का नाही, लाडक्या बहीण योजनेचा हप्ता दीपावलीमध्ये मिळणार का नाही. गेल्या वेळेस साडेचार हजार रुपये दीपावलीला मिळाले होते, तर ह्या वेळेस बी मिळणार का नाही हा अनेक महिलांच्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे. तर काळजी करू नका, मी सगळं काही तुम्हाला सांगणार आहे. अलीकडच्या पूर परिस्थितीमुळे सरकारचं लक्ष सध्या पूरग्रस्तावरती आहे. जे पूरग्रस्त भाग आहेत त्याच्यावरती सरकारचं लक्ष आहे, कारण त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं खूप अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं पूर्ण सरकारचं लक्ष तिकडं आहे, कारण आपल्या शेतकरी राजावरती एक आसमानी खूप मोठा आसमानी संकट आलेलं आहे. कारण शेतकऱ्याचं खूप अतोनात नुकसान झालेलं आहे मित्रांनो. एवढं नुकसान झालेलं आहे की आपण ते नुकसान भरपाई देऊ शकत नाही, अशा पद्धतीचं मोठं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं. त्यामुळे त्यामुळे सरकारनं शेतकऱ्याला मदत करण्यासाठी पॅकेज पण जाहीर केलेलं आहे. त्यामुळे पूर्ण सरकारचं लक्ष सध्या शेतकऱ्याकडे आहे, पूरग्रस्त भागाकडे लक्ष आहे सरकारचं. कालच मंत्री आदितीताई तटकरे यांची प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे. आदितीताई म्हणाले आहेत, सणासुदीच्या काळामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळावा असा सरकारचा प्रयत्न आहे. निधी मिळताच हप्ता लगेच वितरित केला जाणार आहे. आदितीताईला ई केवायसी बद्दल प्रश्न विचारण्यात आला. आदितीताई म्हणाल्या की राज्यात सध्या दररोज चार ते पाच लाख महिला ई केवायसी करत आहेत आणि जवळपास एक कोटीच्या जवळपास महिलांनी ई केवायसी पूर्ण पण केलेली आहे. ज्या महिलाची आणखी ई केवायसी पूर्ण झालेली नाही त्यांनी पण हळूहळू ई केवायसी करून घ्यायची आहे. काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा आणि ऑक्टोबर महिन्याचा दोन्ही मिळून तुम्हाला एकत्र हप्ता मिळू शकतो लाडक्या बहिणींनो, म्हणून काळजी करू नका. जर एकत्र मिळणार झाला तर सप्टेंबर महिन्याचा का होईना मिळू शकतो लाडक्या बहिणींनो, त्यामुळं काळजी करायची गरज नाही. तुम्हाला हवा पैसे मिळणार आहेत, त्याच्यामुळं काळजी करायची गरज नाही. काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचे दोन्ही हप्ते एकत्र पण मिळू शकतात लाडक्या बहिणींनो, म्हणून काळजी करायची गरज नाही लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींनो, आज इथंच थांबू. अशाच सरकारी योजनेचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा लाडक्या बहिणींनो, कारण तुम्ही लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही. मी तुम्हाला खूप मेहनत करून माहिती देतोय लाडक्या बहिणींनो, म्हणून चॅनलला आपल्या सपोर्ट करा लाडक्या बहिणींनो.